अमरावतीतून उमेदवार कोण याची चर्चा असतानाच नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश केला आणि अमरावतीतून भाजपच्या उमेदवार ठरल्या. चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात बावनकुळेंनी स्तुतीसुमनही उधळली. त्यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत त्यांनी जल्लोषात उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. युवा स्वाभिमान पक्षाला रामराम करून राणा या भाजपात आल्या असल्या तरी रवी राणा मात्र युवा स्वाभिमानमध्येच आहेत. दरम्यान भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी नवनीत राणा या त्यांच्या घरी आदेश देतील आणि रवी राणा हे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी भाजपमध्ये येतील असं वक्तव्य केलं आणि यावरूनच नवनीत राणांनी बावनकुळेंना चांगलंच सुनावलंय. नेमकं काय घडलं पाहूयात.
एक दिवस नवनीतजी घरात आदेश देतील आणि राणाजींना सुद्धा मोदींच्या नेतृत्वामध्ये आज नाही उद्या कधीतरी, मी आज कधीच म्हणणार नाही.
मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं आहे.